नमस्कार, मी अयामी. आपले स्वागत आहे Ayamis entity चॅनलवर. तर आज आम्ही निघालोय शेतात. शिव पहिल्यांदा त्याच्या मामाच्या शेतात जाणार आहे. आमच्यासोबत सिया, भूषण मामा, ऋषी मामा आणि शिव आहे. शिवाय खूप एक्सायटेड. तर the journey starts now. आम्ही शेतात निघालोय, छान गाणे ऐकत, मस्त मजेत, सुंदर रस्त्यावर, सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणात खूप छान वाटतं. शेतात जाताना आम्हाला खूप साऱ्या शेळ्या दिसल्या. शिवायने पहिल्यांदा शेळ्या बघितल्यावर त्याला बाबा ब्लॅक शिप नावाची पोयम आठवली. त्याने पहिल्यांदा शिप्स कसे असतात हे बघितलं. शहराकडे अशा गोष्टी बघायला मिळणं मात्र कठीण आहे. मस्त असे गाणे ऐकत आता आम्ही पोहोचलो आमच्या शेतात. शिवायला आनंद झालाय शेतात जाऊन. आता हळूच मामा गाईठण घेऊन आता मी थांबणार आहोत आणि पुढे पायी जाणार आहोत.
शिवाय, कुठे चालले आपण? कुणाच्या? मामाच्या. कहाँ जा रहे हो आप? खेत में. <laughs> इतका घाबरतो. खेत में जा रहे हो? कुठे आले? कुणाच्या? मामाच्या. चला मग शेतात. हो. चला.
सिया सुद्धा आमच्या पुढे पळू लागली होती. इतकी थकली होती की तिला पाण्याची तहान लागली होती. आम्ही चालत चालत शेतात पोहोचलो. तेवढ्यात ऋषी मामाला काय दिसल्या?
काय काय निघाला? शेंगा कुठे असतात? जमिनीच्या खाली, मातीच्या खाली शेंगा वाळतात. समजलं तुला? शिवाय, काय खाते बाळा? शेंगा. वा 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 वा. कोण खाऊ घालतंय? ऋषी मामा. आवडतं तुला शेंगा? आवडलं तुला मामाच्या शेतात?
इकडे ऋषी मामा शिवायचे लाड पुरवत त्याला शेंगा खाऊ घालत होता. तर पुढे आम्ही शेंगा काढण्याचा प्रयत्न करत होतो.
ही तुमची सिया आहे का?
गोनू, शिया थकली आता एवढ्या शेतात जाऊन ना, तिला पाण्याची तहान लागली. आता आम्ही तिला पाण्याची तहान आवडलं. इकडे आमचं छोटूसं शिवाय सुद्धा शेंगा काढण्याचा प्रयत्न करत.
उचल तोडा जोरात ओढ. हा काढ ना ते, ओढ ना बाळा, ओढ सोना ते ओढ. हे बघ.
मम्मी, शेंगा आहेत का त्या?
इकडे सिया पण शेतात चालून चालून दमली होती, मग तिला पाणी पाजलं आणि पुढे आम्ही परत शेतात चक्कर मारायला निघालो.
आता बळजबरी तिच्या गळ्यात ढोसलून पाणी पाजता येते.
सिया, पाणी पी, तू थकली आहेस सिया. सिया बाळा, पाणी घे, तुला बरं वाटेल, पाणी घे.
भुईमूग हे द्विदलवर्गीय पीक आहे. पीनट्स किंवा ग्राउंडनट्स असं त्यांना इंग्लिशमध्ये म्हणतात, पण त्यांचं बॉटनिकल नेम आहे अराचिस हायपोगी आणि बॉटनिकल फॅमिली आहे लिगुमिनेसी. त्याला USमध्ये पिंडार तर UKमध्ये मंकी नट्स अशा नावानेही भुईमुग असे ओळखले जातात. Peanuts have the symbiotic nitrogen fixing bacteria in their root nodules. म्हणजे की भुईमुगच्या मुळाखाली ज्या गाठी असतात त्या गाठी वातावरणातील नत्रवायू ॲब्झॉर्ब करून जमिनीला स्थिर करण्यात मदत होते आणि जमिनीची सुपीकता वाढण्यातही मदत होते.
एक सांगू का, आम्ही लहान असताना ना आमच्या मामाला म्हणजे शेंदव्याला MP मध्ये त्यांच्या शेतात जायचो. मात्र तिथे अशीच भुईमुगच्या शेंगा कापून ढेर केलेला असायचा. रात्रीची छोटूशी छान अशी झोपडी होती, आम्ही तिथे थांबायचो. रात्रीला ही शेंगा म्हणजे भाजायचो आणि ते तिथे खायचो, डबा वगैरे न्यायचो. खूप मज्जा असायची लहान. पण आमचे भाऊ साहेबांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. म्हणून आता आम्ही थोडा शेंगा घरी नेण्यासाठी नेतोय आणि बघू शकताय तो कसा बांधतोय. You can see the packaging.
मी आता नाही कसं होतंय का?
कशी माती कशी, शेतात चालायचं कसं कळतंय तुला? शेतातली माती कशी असते ना, आपण एका सारखं चालू शकतोय का? आपल्या पायमध्ये फसतंय ना, म्हणून रोडात आणि शेत.
मी आंबे नाहीये.
आंबे मिळालेच नाही आमच्या शिवायला.
आंबे
वाटते ना शेतात. जायची तयारी करतोय. सूर्याचा अस्त झालाय, सनसेट झाल्यामुळे आता मला लवकर घरी जावं लागणार आहे, कारण मम्मी घरी वाट बघते आणि शिवाय लहान. सो गाईज, धन्यवाद.
बाय.
तारे तुम्ही
व्हिडिओ आवडला असेल तर
दिवाळीचे लाईक करो, सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करा.